Dharavi विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज इथे अ, धारावी बचाव अदानी हटाव अ, हा जो कार्यक्रम इथे घेण्यात आला होता, त्यामध्ये अनेक मान्यवरांची भाषणं झाली. त्यामध्ये खासदार आपले अनिल भाऊ देसाई पण आले होते आणि त्यानंतर विनायकजी राऊत यांनीही चा- चांगलं आपल्या धारावीकरांना मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच आदित्य साहेब ठाकरे यांनी आश्वासन दिलेलं आहे की धारावीकरांचं पुनर्वसन हे धारावीमध्येच होणार आणि पाचशे स्क्वेअर फुटाचं घर हे ते त्यांना धारावीमध्ये मिळवून देणार, यासाठी मी प्रयत्न करणार. आणि कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. धारावीकरांनी जी एकजूट दाखवलेली आहे तसे एकत्र राहा. बाकी तुमची ताकद आणि आमचं पाठबळ ह्या दोघांच्या अनुषंगाने आपण धारावीचा विकास चांगला घडवून आणूया. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.
महिलांना देण्याचे म्हणजे तुम्ही विचार करा, आमदारांना पन्नास खोके आणि महिलांना पंधराशे. काय आहे का ताळमेळ? काही नाही. पण पंधरा लाखापासून सुरुवात केली होती दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे बद्दल बोलायला लागलेले आहे. बरं, आता काय सांगतात, आमचं सरकार पुन्हा आणून द्या आणि म्हणून मग आम्ही वाढीव देऊ. चला, हिंमत असेल तर आत्तापासून वाढीव द्यायला सुरुवात करा. आमच्या सरकारला आम्ही देणार म्हणजे देणारच आहे. पण मुंबई लुटायची, महाराष्ट्र लुटायचा, संपूर्ण मुंबई पिळून टाकायची, पैसे काढायचे आणि निवडणूक आता घ्यायची नाही. कारण निवडणूक घेण्याच्या आधी हे पंधरा लाख बोलणारे पंधराशे खात्यात देणार. निवडणूक घेण्याच्या आधी आपल्या समाजामध्ये धर्माधर्मामध्ये वादातील सेलची तिथे साठ टक्के मराठी माणसाला घर मिळालंच पाहिजे. चांगल्या दर्जाचं पोलीस हाऊसिंग आणि गव्हर्नमेंट क्वार्टर देखील इथेच झालं पाहिजे. सगळ्यांना, प्रत्येक व्यक्तीला पात्र करणार म्हणजे करणारच आणि जातपात धर्म न बघता सगळ्यांची सेवा करणार आणि त्या महाराष्ट्राच्या विधान भवनात पुन्हा एकदा या धारावीचा आवाज गेला पाहिजे, ही ताकद इथून दिसली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सरकार सरकार कृपया शाखाप्रमाणे सर्वांनी वरती यायचं आहे.